तर या व्हिडिओमध्ये मी क्विक तुम्हाला सांगणार आहे की फ्रीलान्सिंग नक्की काय असतं. फ्रीलान्सिंग म्हणजे ऑनलाईन वेमध्ये आपण एक सर्व्हिस किंवा काम करून देतो कस्टमरला, सॉरी क्लायंटला. तर काय काय कसं स्टार्ट करू शकतो आपण क्विकली बघूया. तर पहिले आहे का आपण काय सर्व्हिस देऊ शकतो किंवा काय काम करू शकतो ते ठरवून घ्यायचं. जसं काही डिझायनिंग आहे, कोडिंग आहे, व्हर्च्युअल असिस्टंट आहे किंवा बुक कंप्लीट करून द्यायचं, कॅप्शन्स खूप सारे, व्हिडिओ एडिटिंगपासून तर लिस्ट चेक करा, तुम्हाला समजून जाईल. मग जी एक्सपर्टीज किंवा जे स्किल्स तुम्हाला येतं ते एकतर शिकून घ्या किंवा जे ठरवून घ्या काय आहे. नंतर आपली एक प्रोफाईल बनवा ऑनलाईन वेबसाईट्सवर, जसे की फायवरवर आहे, फ्रीलान्सिंग आहे, अपवर्क आहे. तर या वेबसाईटवर जाऊन आपली एक प्रोफाईल बनवा, आपण काय काय प्रोव्हाइड करणार आहे, आपल्याबद्दल थोडंसं ॲड करा का आपण काय काम करू. थर्ड आहे काम शोधायचं. काम कसं शोधायचं? दोन वे. पहिले तर तिकडं प्रोजेक्ट्स लिस्ट असतात, त्याच्यात जाऊन तुम्ही ऑफर करायचं का मी एवढं एवढं पे करेल तुम्हाला या या कामासाठी, किंवा क्लायंट्सला स्वतःहून रीच आउट करायचं का मी असं असं काम करतो आणि तुम्हाला मी एवढ्या ह्याच्यात करून देईन. शेवटचा पॉईंट आहे की जे काम आपण घेतलेलं आहे त्याला एकदम क्वालिटी वेमध्ये पूर्ण करून द्यायचं. त्याच्याने काय होते, आपली रेटिंग्स वाढते आणि क्लायंट आपल्याला पुन्हा रीच आउट करतो.